शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शेतकरी बांधवांसाठी मान्सून संदर्भातली ही अपडेट आहे, पंजाबराव डख साहेब यांनी दिली आहे. तर आता आज आहे चार जून दोन हजार पंचवीस. चार जून, पाच जून व सहा जून हे दोन तीन दिवस तुम्ही शेतीची कामे आटपून घ्या. त्यानंतर सात, आठ आणि नऊ हे तीन दिवस भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, अशी माहिती आपले प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी दिला आहे.
त्यानंतर राज्यात दहा, अकरा आणि बारा जून दरम्यान हवामान कोरडे राहून आपल्या शेतीची कामे आटपून घ्या. त्यानंतर तेरा जून ते अठरा जून मुसळधार ते अशी अतिमुसळधार असा पाऊस पडणार आहे. कधी कुठे कुठे तर नदी नाले ओढे एक होतील असा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपल्या शेतीची कामे आपण लवकर आटपून घ्या, जेणेकरून काय होईल, आपल्या शेतीची कामे आटपल्यानंतर आपल्याला पेरणीसाठी वावर मोकळा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.